वारीला सुरुवात झाली आहे आणि वारकऱ्यांची पावलं ही पंढरीच्या दिशेने निघाली आहेत संत गाडगे महाराजांनी वारीमध्ये स्वच्छता हवी असा संदेश दिला आहे हाच संत गाडगेबाबा यांचा वारसा पुढे नेण्यासाठी तुकाराम महाराजांच्या पालखीमध्ये एक गाडगेबाबा आपल्याला भेटलेत फुलचंद नागटिळक असं त्यांचं नाव वारीमध्ये हे प्रतिसंत गाडगेबाबा वारकऱ्यांना स्वच्छतेचा संदेश देतात संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबरच हे पंढरपूरला जाणार आहेत मागील अकरा वर्षांपासून हे या वारीमध्ये स्वच्छतेचा संदेश देत आहेत हे शेतकरी आहेत शेतीची मशागत करता करता वारकऱ्यांच्या मनाची मशागत करण्यासाठी आणि त्यांनी स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी त्यांनी ही, ही प्रतीप गाडगेबाबांची वेशभूषा धारण केली आहे वारीमध्ये चालता चालता हे रस्त्यावर पडलेला कचराही बाजूला करतात इतकंच नव्हे तर कुणी कचरा करत असेल तर त्याला कचरा न करण्याचा संदेश देखील देतात रामकृष्ण हरी चला जाऊया पंढरपुरी चंद्रभागी च्या जमल्या तवार करी डोळे बनवणं पाहू विठलाच रूप तोच आहे आपला माय बाप साठवण ठेवून घ्या तरी चंद्रबागे जमल्या तवारकरी करी आता पंढरपूरच्या दिशेनं जात असताना विठवाला तुझ्या नामाची रे अमृता नामा नाम किती गोड आणि तुझ्या भीतीची लागली आता मला भक्तांना ओढ ती ओढ जी आहे भीतीची ती ओढ आहे तुझ्या परस्पर्श दर्शनाची ओढ असताना हा वैष्णवाचा सोहळा पंढरपूरच्या आगी जात असताना हा पंढरपूरचा वारी सोहळा कुलाम निर्माण झाला पंढरपूर कुलाम निर्माण झालं पण वाटतं पांडुरंग आपल्या घरी यावा पण पांडुरंग जरी आपल्या घरी यायचं असेल मी शंभर वाऱ्या केला दहा वाऱ्या केला वीस वाऱ्या केला आपण म्हणतो पण त्या वाऱ्या किती केल्या वारे म्हणजे काय हा मध्ये आपण या मानवामध्ये आपण जन्माला हीच पहिली खरी वारी आहे म्हणून माणसाला बोलता येतं एकमेकाचा संवाद साधता येतो तसं पक्षाला बोलता येत नाही फक्त त्यांच्या त्यांच्या बाहेर थोडं जी काय भाषा आहे त्याला तू मर्यादित आहे परंतु आपण सर्वांचं ऐकू शकतो बोलू शकतो आपलं सुख सांगू शकतो तिथं पाहिजे ते आपल्याला करू शकतो आपण म्हणून आपण एक ह्या मनोजन्मात येत असताना ये आपण कोण आहोत आम्ही पंढरीचे वारकरी करी चालू विठ्ठलाच्या दरबारी विठ्ठल विठ्ठल मुख्य नाम भक्ती घडावी निष्काम दृढंतरीचा भक्ती भाव जनमानसात पाहतो देव सत्य कर्म माझी पूजा राब राब विठ्ठल कृपेचा प्रसाद सेवा मागतो प्रसादंद विठ्ठल विठ्ठल हे गाडगाय पिढेल पिढ्याला राहू शकतय पण आपला ध्येय राहू शकत नाही म्हणून गात जा गात जा संतांनी सांगितलं गाडगाव म्हणतात जा म्हणतात खात जा खात जा पण मोजक खा थोडं खा आरोग्य सांभाळा अन्न हे आहे रस्त्यावर टाकू नका लागेल तेवढंच घ्या आणि विशेष सरकारतर्फे गोळ्या मिळतात आणि संस्थेमार्फत स्वयंसेवी संस्थेमार्फत गोळ्या दिल्या जातात तर त्या गोळ्या घेऊन फेकून रस्त्यावर टाकू नका ते पुन्हा पडतील गोरी गरबांना म्हणून आपण ह्याच्यावर चळवळ करतो रस्ते साफ करता करता माणसाची मन स्वच्छ करण्यासाठी आपण आलेलो हो। आहोत केळी रस्त्यावर टाकू नका आई सेवा करा तुम्ही किती वाऱ्या करा अन्नदान करा पण तुम्हाला विठ्ठल भेटणार नाही जर खरा विठ्ठल भेटणार असेल तर आपल्या घरीच आहे वडील आहेत आहेत ही जर तुम्ही सेवा चांगली केली तरच ते मान्य आहे म्हणून कुंडलिका बरी केली तू करणे पावन झाली ही भारत जणी तू केली साईबापाची मनोभावे सेवा तुझ्या भेटीसाठी अवतार घ्यावा देवा असे झाले निर्माण पंढरपूर काही दिशातून महापूर कोणीमध्ये जात असताना हे गाडग काय बोलतोय बघा का होऊन गुटका आनंद मिळतो लटका कर्करोग बघून संसार होतो फटका झाला गुटका बंदी मावा तो आनंदी कधी व्हायला खरता रोग भोगावं लागेल कर्माचा भोग खेळू नकोच कधी मटका संसारा होईल कायमचा फटका म्हणून तुम्ही नीती माता बदलू नका त्या वारीमध्ये खरा वारकरी बना लटके वारकरी बनवू नका आम्ही लटक्याचे वार करी आम्ही लटक्याचे वार करी आम्ही चाललोय पंढरपुरी कपाई लावला टिळा ला, देवा तुझ्याविषयी मुळीच नाही लढा समाधान नाही पोट भरलं तरी आम्ही लटकेचे वार करी आम्ही चाललोय पंढरपुरी जे जे मिळे रस्त्यावरी ते ते नेतो आम्ही घरी आम्ही लटकेचे वार करी पंढरपूर हा हे माझ अकरा वर्ष आहे संत गाडीगाव वारी मध्ये जात असताना अकरा वर्ष आहे परंतु बाबांच्या वर्ष मी तरुणांना प्रबोधन करतो शाळा महाविद्यालयामध्ये जाऊन तिथे खरी गरज आहे कारण तरुण हा देशाचा ऊर्जा आहे त्याला बळ दिला पाहिजे म्हणून आम्ही कॉलेज जाऊन मध्ये जाऊन मुला सगळं हातात हात देऊन काम करून त्याचे सगळं काम करतो वारीमध्ये आम्ही वारीमध्ये स्वच्छते संदेश रस्त्यावरती केळी टाकू नका अन्न रस्त्यावरती टाकू नका लागेल तेवढंच खा आईवालाची सेवा करा नाम घ्या कर्म चांगलं करा चांगला संवाद ठेवा आणि जसा वारीमध्ये राहता तसंच तुम्ही घरी सुद्धा राहा गावात राहा इथं वारी म्हणजे समतेची वार्या वारी आहे इथं कोणीच भेदाभेद नाही म्हणजे एक एक वारकरी आहोत आपण म्हणजे इथं कुठलाच कुणी लहान नाही कुणी मोठा नाही कुठे झाक उच्च काही नाही पण कोण आहोत आपण वारकरी आहोत म्हणून वारकऱ्या सगळं राहिलं पाहिजे ते आयुष्यभर माझा पांडुरंग केळीवरती सालीवरती पडू नये त्याचा वारी आनंदाची वारी जावी कारण आम्ही बघितलं दहा वर्षामध्ये आम्ही याच्यावर रस्त्यातील किती साली पडायच्या याच्यावर प्रबोधन केलं आम्हाला परिवर्तन झालं वारकऱ्यांनी स्वतःहून केळी बाजूला टाकतात आता नवीन ज्या असतात हाताची मोठे सामान नाही परंतु जे खरं परिवर्तन आहे स्वच्छतेची वारी निर्मल वारी हरित वा वारी या निमित्तानं पुढं विकास होत चाललेला आहे आपण सर्वांनी मिळून हा आनंदाचा आनंद आणि पांडुरंग हाच वारीतला पांडुरंग तुमच्या माझ्या मनातला जो प्रत्येकाच्या हृदयातला जो आवश्य आहे मन आहे आत्मा आहे हाच खरा पांडुरंग आहे या आत्म्याची पूजा करा आणि आनंदाचं जीवन जागा ही वारी म्हणजे माझा देश आहे अनेक प्रांत अनेक भाषा अनेक संस्कृती नटलेला देश आहे माझ्या अंगावरती रंगीबेरंगी कपडे आहेत ते माझे प्रांत आहेत हे माझे प्रांत आहेत हे प्रांत जोडलेत म्हणजेच माझा माणूस जोडला देश जोडला म्हणून ही समतेची चिवारी मानती वारी जात असताना मला विचारतात बाबा तुम्ही कुणाचं बाबा तुम्ही कोणाचं पुढचं मागितलं सांगता येत पुढचं सांगता येत नाही म्हणून बाबा म्हणतात मानवी प्रभूची रचना छान उत्तम ठेवा त्याचा मान ते देऊन गेला वेगळा देहाचे ते देऊन गेला वेगळे सामर्थ्य आता फुकट नका घालू आपलं जीवन या व्यर्थ स्वार्थासाठी नका स्वाभिमान मानवी प्रभूची रचना छान उत्तम ठेवा त्याचा मान पूर्वजन्माचा सांगा पत्ता पूर्वजन्माचा सांगा पत्ता कोणाच्या पोटी जन्म घ्यायचा नाही तुम्हा माती सत्ता माणूस जन्म आहेच महान मानवी ही प्रभूची रचना छान उत्तम ठेवा त्याचा मान करूया सत्य कर्म माणूस मानू आपला धर्म जातीसाठी नका भांडू दुसरू जाती धर्माचं नाद वाजू पाडू मानव धर्माचे पडगमाज वाजू मानव धर्माचे पडगमाज हे मानवतेची वारी हे समतेची वारी हे राष्ट्रीय एकत्मतेची वारी म्हणजेच आमची वैष्णवाची वारी आहे